ब्लँकेट.
एकलव्य गुरुकुल स्कूल नांदगाव खंडेश्वर येथील शिक्षक तसेच विद्यार्थी यांना आपत्ती व्यवस्थापन याविषयी कार्यक्रमाद्वारे माहिती देण्यात आली. नैसर्गिक आपत्ती, रस्ता अपघात, आग आटोक्यात कशी आणायची, फायर सिलेंडरबद्दलची माहिती व ते कसे हाताळायचे, पुराचे पाणी शिरल्यावर सर्वप्रथम काय उपाययोजना करायला पाहिजे, टाकाऊ वस्तूपासून डिव्हाइस कसे तयार करायचे, विजेवर चालणारे उपकरण त्वरित खंडित कशाप्रकारे करायचे आणि रस्त्यावर अपघात झाल्यावर आपण सर्वप्रथम काय करायला पाहिजे याबद्दल जिल्हा शोध व बचाव पथकाद्वारे माहिती विद्यार्थ्यांना देण्यात आली. याविषयी आपण सर्वांनी जनजागृती व सहकार्य कशाप्रकारे करायला पाहिजे आणि सर्वांनी सुरक्षित राहण्याचे आवाहन यावेळी करण्यात आले. यावेळी जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्रशिक्षण केंद्र अमरावतीचे प्रशिक्षक सचिन धरमकर, दीपक पाल, गजानन वाडेकर, भूषण वैद्य, आकाश निमकर, राजेंद्र शहाकार यांनी उपस्थित राहून जनजागृती आणि प्रात्यक्षिक कार्यक्रमाद्वारे विद्यार्थ्यांना व शिक्षकांना माहिती देण्यात आली. जनसमर्थन न्यूज, नांदगाव खंडेश्वर.
पाणी पाण्याकडे पाहून हसलं तर पाणी म्हणेल का नाही मॅडम माझ्याकडे पाहून हसलेले आहे, मी आता मॅडमला सोडतो वरतं, असं जमणार का? आपल्याला आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला काही ना काही तडफड करावं लागेल. काय? कारण की मॅडम पाण्यामध्ये पाण्याचा प्रवाह असा असते, एकमेकाला एकमेकाचा आवाज येत नाही. तर इथून वाहून गेल्यानंतर दुसऱ्या गावी जाते माणूस निघून, तर अजून नदीच्या पात्राच्या बाहेर गाव वस्ती असते. कोणी तहसीलदार साहेब त्यांना आदेश देतात तलाठ्यांना की तुम्ही दवंडी द्या. दवंडी झाल्यानंतर आपण गाव खाली करत नाही. मग तिथं आपले कोणी शेतकरी बांधव ना काय हातपाय हलवा लागेल चलू दे बा. आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल माहिती आहे का? काय करावं लागेल? असे असे नका करू. मला सांगितलं मॅडमनं मला थोडं अजून सांगितलं मला डान्स येते म्हणून, चला जाऊ द्या. तर आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला कॉलेजमध्ये एक मुलगा असते, ते करावं लागेल, कारण की दुसऱ्याला आवाज दिला पाहिजे ना. त्या कोणाला आवाज दिल्यानंतर तो आपल्याला वाचवायला येईल ना. पाण्याचा प्रवाह असते, वरून कोणी निघतात घराच्या बाहेर, कोणाच्या घरी. गव्हर्नमेंटनं प्रमाणित केलेला काय याचं नाव माहिती आहे का? Life jacket. टाळ्या वाजवायचं. काय लाईफ जॅकेट याला शासनानं प्रमाणित केलेलं आहे. मग आम्ही असं बसल्या जागी आम्ही तिथं आमच्या स्टोअरला काय करतो, खाली बसल्यानंतर काही ना काही साधन उपलब्ध करतो. जसं समजा आपल्याकडे लाईफ जॅकेट नाही, अशी काही घटना घडली तर मग आम्ही तिथं बसल्या बसल्या हे लाईफ जॅकेट तयार केलेलं आहे. हे काय आहे माहिती आहे का? माझे इथं तांदूळ आणले होते दिवाळीला, तर ते बोरी आहे त्याला उलटं केलेलं आहे.
पाल साहेबाची तर रंगीन टीव्ही आणली होती, त्याच्यामध्ये थर्माकॉल येते ना, थर्माकॉल आणले, हे याच्या आतमध्ये थर्माकॉल आहे. वैद्य साहेबाची तर बाज होती नेवारची, त्यांची मिसेस खेळातली आहे ना, त्यांनी त्यांना नेवारची बाज सांगितली होती, आपली तर बाज बनवा म्हणजे नेवारची. मग यांना सांगितलं आपल्याला नेवार पट्टी पाहिजे. यांनी आव नाही केला आणि काम नाही केलं, म्हणजे माझं नाव झालं पाहिजे म्हणून यांनी ती नेवार पट्टी काढली आणि आमच्यासाठी आणली. कशासाठी? हे लाईफ जॉकेट बनवण्यासाठी. तर अशा पद्धतीनं आपण लाईफ जॉकेट बनवलेलं आहे. कशा पद्धतीनं? आम्ही स्वतः बनवलं आहे. पण याला इथं माहिती आहे अंधारामध्ये काय नाव? गौरी गौरी पाण्यामध्ये बुडालेली आहे. काय तिला आम्ही पहिल्यांदा लाईफ जॉकेट घातलं तर बोटमध्ये होती. मग गौरी जर मोबाईल होता, तिनं असा आडवं तळवं करून करून पाण्यात डुबलून गेली आणखी पुन्हा. मग आम्ही काही लोकांना नेत होतो, त्यासाठी रात्रीचा वेळ झाला, तर याला रात्रीला मग कसं शोधायचं? हे बा इथं समोर रेडियम आहे, समोर हे दिसते का? इकडून इकडून दिसते का हे चौकोन भाग? पाठीमागं बेटा. कदाचित कोणी वाहून गेलेला असते, त्यांना आपला प्राण गमावलेला असते, तर तो पाण्यामध्ये कसा जाते? असा जाते का? तो असाच जाते काय? तर त्यामुळे बेटा वा अशी वाकत गेली, हे वाहत वाहत दुसऱ्या गावले, नांदगाव खंडेश्वर दुरून दुसऱ्या गावले गेली. तर कदाचित मग आम्ही लाईटानं काय करू, लाईट ड्युटी टॉर्च असते आमच्याकडे, तर तो टॉर्च मारल्यानंतर आम्हाला ओळखू येते की हे आपल्या आहे म्हणून डेड बॉडी. इथं आपला लाईफ जॅकेट घातलेला आहे. पलट बेटा. आता ह्या मॅडम आणि हे दोघी विद्यार्थिनी, हे दोघीच्या दोघीही वाहत गेलेले आहे, वाहत गेलेले आहे. परंतु यांना यांचा जीव वाचवावा लागेल ना, वाचवा लागेल ना. मग हे आता पाण्यामध्ये राहिले. सर मॅडम तुम्ही पाण्यामध्ये आहे, वाका, तू पण पाण्यामध्ये आहे. आता तुम्हाला तुमचा जीव वाचवायचा, आपला जीव वाचवण्यासाठी आपल्याला काही पण करावं लागते ना. काही पण नाही, तिथे चाकूच काढतात हाणतात, जमेल का? आपल्याला तिथं आपले हातपाय हलवावं लागेल, बरोबर आहे? तर आता तुम्ही पाण्यामध्ये आहे, आता तुमचा जीव कसा तुम्ही पिक्चर वगैरे पाहता ना?